दापोली तालुक्यातील टाळसुरे येथे गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी उभारण्यात आलेल्या बॅनरवरील आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या फोटोची छेडछाड करण्यात आली होती. यानंतर दापोली तालुक्यातील शिवसैनिक आणि खेड शहरातील महिला आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. दापोली येथे शिवसैनिकांनी रास्ता रोको करत घोषणा देत आंदोलन केलं, तर शहरातील महिलांनी हिंमत असेल तर समोर या असं जाहीर आव्हान देखील दिलं. मात्र यावर कदम कुटुंबातील कोणीही प्रतिक्रिया अद्याप दिली नव्हती. तरी आज गुरुवारी सकाळी आमदार योगेशदादा कदम यांनी या घटनेचा निषेध करत फेसबुक पोस्टवरती उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी फोटोचा अपमान केल्याचं स्पष्टपणे यात नमूद केलंय. यावेळी त्यांनी श्रेयाताई कदम या बचत गटाच्या आणि विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करत असल्याचं नमूद केलंय. आधीच माझ्या विकास कामांचा धसका घेतलेल्या उबाठा गटाने आता माझ्या पत्नीच्या कार्याचा देखील धसका घेतल्याचं मत व्यक्त करत त्यांनी उबाठा गटातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या फोटोचा अपमान केल्याचं योगेशदादा कदम यांनी यात म्हटलंय. मात्र ही कोकणची संस्कृती नसून कोकणी माणसाला हे शोभत नसल्याचं देखील त्यांनी यात म्हटलंय. तसेच योग्य वेळी उत्तर देईन असं देखील आमदार योगेशदादा कदम यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय.
बघा, शेवटी माझ्या पत्नीच्या बॅनरची विटंबना करणं म्हणजे हे विरोधकांनीच केलं असणार ना, दुसरं कोण करणार? आमची तर सहकारी करणार नाही. आणि माझी पत्नी गेले एक ते दीड वर्ष दापोली मतदारसंघामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी महिलांचे कॅम्प घेते, महिलांचे प्रशिक्षण शाळा घेते, मार्केटिंगसाठी त्यांनी चांगला स्कोप उपल उपलब्ध करून दिलेला आहे महिलांच्या बचत गटांकरिता. तर हे तिचं काम बघता आता आजपर्यंत विरोधक मला घाबरत होते, आता ते माझ्या पत्नीला देखील घाबरायला लागले, हे ह्याच्यामध्ये एवढं सिद्ध होतं. आणि ही कोकणातली संस्कृती नाही. अशा पद्धतीने जरी ते माझ्या पत्नीच्या बॅनरची विटंबना केली असेल तरी सुद्धा ती एक महिला आहे, एक स्वतः ती एक आई आहे, ती बहीण आहे. महिलांच्या बाबतीमध्ये अशी विटंबना करणं हे कोकणाच्या राजकारणात पहिल्यांदाच झाले आणि मी याचा निषेध करतो आणि याचं सडेतोड उत्तर काही दिवसांमध्येच आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्ते देतील आणि निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेला देखील लक्षात येईल उबाठाला की अशा पद्धतीने महिलांचा अनादर केल्यामुळे त्यांना त्यांची जागा ही जनता नक्कीच दाखवून देईल. नाही, आक्रोश ह्याकरता आहे, काल गणपती उत्सवाच्या निमित्ताने आणि सणासुदीच्या निमित्ताने शुभेच्छाचे बॅनर्स आम्ही लावले होते आणि त्याच्यामध्ये माझा पत्नीचा देखील फोटो होता. काही विघ्नसंतोषी लोकांनी, विरोधकांनी माझ्या पत्नीच्या त्या फोटोवरती विटंबन होईल असं त्यांनी काही ड्रॉइंग्स तिथे केल्या होत्या, छेडछाड केली होती बॅनरसोबत. मला वाटतं खरा शिवसैनिक काय आहे आता दाखवण्याची वेळ आलेली आहे. स्वतःला बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून म्हणून घेतात, स्वतःला आम्ही खरी शिवसेना म्हणून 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 घेतात. ही कोकणाची किंवा बाळासाहेबांची संस्कृती कधीच नव्हती ना. माझ्यावरती आज तो आरोप करत होता, अनेक विरोधक आरोप आरोप करत होते, उबाठाचे लोक आरोप करत होते, परंतु आज माझ्या पत्नीच्या बाबतीमध्ये असं करणं, ते कदाचित विसरले की माझी ती जरी पत्नी असेल तरीसुद्धा ती एकाची एक मुलगी आहे, एक स्वतः ती आई आहे, बहीण आहे आणि अशा महिलेच्या बाबतीमध्ये असं कृत्य करणं मला वाटतं हे उबाठाने त्यांच्या डोळ्यासमोर दिसणारा त्यांच्या पराभवामुळे त्यांचा आता त्यांची मानसिकता खालावलेली आहे, त्यांची मानसिक स्थिती आता ही डगमगलेली आहे आणि डोळ्यासमोर दिसणारा पराभव त्यांना दिसतोय, डोळ्यासमोर असणारा पराभव त्यांना दिसतोय आणि महिलांच्या बाबतीमध्ये आदर त्यांच्या मनामध्ये किती आहे हे याच्यातून लक्षात येतं. ह्याचं उत्तर मी देण्यापेक्षा दापोली मतदारसंघामधल्या महिला मतदारच ह्याला निवडणुकीत उत्तर देतील.